यशवंत हो, जयवंत हो. आज आपण श्रवण करणार आहोत झेंड्यावर स्वस्तिक काढा व झेंडा गाडीला लावा. स्वामींनी आपल्या कापड विक्रीच्या व्यवसायासाठी गाडी घेतली. बाबांच्याकडे माळाला प्रथम गाडी आणली. पूजा झाली व बाबा स्वामींना म्हणाले, स्वामी गाडीला झेंडा लावलाय, तुम्ही पण त्याच्यावर स्वस्तिक काढा. मग गिराईक म्हणेल स्वामी स्वस्त विकतोय, त्याच्याकडेच कापड घेऊया. स्वस्तिक व स्वस्त विक ही शाब्दिक कोटी केवळ बाबाच करू शकतात. शिवाय त्या शाब्दिक कोटीतील शब्द केवळ बाबाच खरे करू शकतात. अर्थात श्रींच्या शब्दाप्रमाणेच घडले. स्वामींचे कापड दुकान वडूज तालुक्यात स्वस्त कापड दुकान म्हणून प्रसिद्ध झाले. यशवंत हो, जयवंत हो. यशवंत हो, जयवंत हो. येताना मोकळे येऊ नये. महाराज म्हणतात, देव, गुरु, राजा व लहान बालक यांच्याकडे जाताना कधीही रिक्त हस्ते जाऊ नये. कारण प्रत्येकाला आशाही असतेच असते. अर्थात प्रत्येकाच्या आशेची परिमाणे ही वेगवेगळी आहेत. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छती हे प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितलेले आहे. एके दिवशी सौ स्वामी श्रींच्याकडे आल्या होत्या. बाबा त्यांना काही प्रसाद म्हणून देऊ इच्छित होते. मात्र तो प्रसाद घेण्यासाठी सौ स्वामी यांच्याकडे काहीच नव्हते. त्यामुळे बाबा त्यांना म्हणाले, येताना मोकळे येऊ नये. आम्हाला काही द्यायचं असतं आणि तुमच्याकडे घ्यायला काहीच नसतं. बरं, आता आयुष्यात पुन्हा येताना मोकळे येऊ नका. आता असे करा, ज्योतिबाच्या मंदिराकडे जावा, दर्शन घ्या व निघा. आश्रमापासून एका फरलांगाच्या अंतरावर ज्योतिबा मंदिर आहे. काही भक्तांना बाबा ज्योतिबाचे दर्शन घेण्यासाठी पाठवायचे. त्यातील काहींच्या मनात यायचे, बाबा आहे, आमचे सर्वस्व असताना ते आम्हाला ज्योतिबाकडे कशाला पाठवतात? यावर यथायोग्य काळी बाबा त्यांना म्हणायचे, अरे तुमच्या दैवातच ते लिहिलेले आहे, त्याला कोणी काय करावे? असो, श्रींच्या आज्ञेप्रमाणे सौ स्वामी ज्योतिबांच्या पादुकांचे दर्शन घेण्यास मंदिरात गेल्या आणि पाहताय तो काय, ज्योतिबांच्या पादुकांवर एक नाग फणा काढून बसलेला, साक्षात कुलस्वामीसारखा. याचे दर्शन घेण्यासाठी तर बाबांनी आपणाला पाठवले नसेल ना? ह्याचसाठी केला होता अट्टाहास. ज्योतिर्लिंगाचे मूळ स्वरूपातल्या दर्शनाने सौ स्वामी पूर्ण समाधान पावल्या होत्या.
माघारी वळणार तोच एका कोपऱ्यात चांगला ओंजळ भरून चिंचा दिसल्या. हा श्रींचा प्रसाद म्हणून त्यांनी त्या चिंचा घेतल्या. नंतर एके दिवशी सौ स्वामी यांनी श्रींच्यासाठी भजी आणली होती. श्रींनी ती भजी हातात घेतल्यावर त्यांचे एक वचन केले व म्हणाले, भजा. सौ स्वामी काय समजायचे ते समजून गेल्या. एके दिवशी लसूणाचा विषय निघाला होता. लसूण म्हणजे सलणे. बाबा बोलता बोलता त्या वेळेनुसार वस्तूंचा अर्थ समजावून सांगत. अर्थात त्या वस्तूंचा अर्थ हा अध्यात्म व्यवहार याच्याशी सांगड घालणारा असे. श्रींच्या प्रत्येक शब्दाला एक वेगळा अर्थ प्राप्त झालेला असे व प्रत्येक कृती अर्थपूर्ण असे. श्रींचे दर्शनाचे वेळी दोन्ही पाय समोर असतील तर भक्तांचे काम झाले असे समजावे. पायाला तिढी असेल तर त्या कामात काहीतरी तिढी आहे असे समजावे. काही भक्तांनी या गोष्टींचे निरीक्षण केले आहे. यशवंत हो, जयवंत हो. भेटूयात पुढील भागामध्ये. यशवंत हो, जयवंत हो. आजच्या भागामध्ये आपण श्रवण करणार आहोत, जाताना नदीच्या अलीकडे उतरा, पाय धुवा, मग घरी जा. सौ स्वामी म्हणतात, एक स्त्री म्हणून मला भक्तीत अत्यंत बंधने आली खरी, पण त्याहूनही समाधान देण्याचे कार्य बाबांनी केलेच केले. बाबांनी माळावरून त्यांना घरी जाण्याची परवानगी दिली रे दिली की त्या कमीत कमी वेळात घरी कशा पोहोचायच्या हे त्यांनाही समजायचे नाही. त्यावेळी सुद्धा प्रवासासाठी वाहने उपलब्ध व्हायची व प्रवासाची चिंता मिटायची. एक दिवशी दोघे पती पत्नी श्रींच्याकडे आलेले. दर्शन झाल्यावर बाबा स्वामींना म्हणाले, स्वामी, आज तुम्ही दोघे मोटारसायकलवरून आलाय, तर असे करा, वडूजच्या अलीकडे नदीत उतरा, पाय धुवा, मग पुढे आपल्या घरी जा. श्रींच्या आज्ञेप्रमाणे दोघे नदीत उतरले व पाय धुवायला सुरुवात केली. तोच नदीच्या प्रवाहातून दोन सफरचंदे वाहत आली. त्यांना आश्चर्य वाटले. घ्यावी की न घ्यावीत हे मनाचे द्वंद्व सुरू झाले. मात्र पुढच्या क्षणी मनाने सुज्ञ विचार केला, ज्या अर्थी श्री महाराजांनी पाय धुवायला पाठवले त्या अर्थी हा त्यांचाच प्रसाद असणार ना, तरी याच वेळी ही सफरचंदे आपल्याजवळ कशी वाहत आली? विचाराबरोबर त्यांनी कृती केली, सफरचंदे हाती घेतली व श्री महाराजांना नदीतूनच नमस्कार केला. उभयता घरी गेले. श्रींचा तो प्रसाद विनाविलंब प्राशन केला व प्रसादाच्या योगाने त्यांच्या जीवनाला स्थैर्य प्राप्त झाले. दौंडचे राहणारे हे कुटुंब वडूजला स्थायिकच झाले, कारण वडूजमध्ये घर मिळाले, स्थैर्य प्राप्त झाले, अडचणी संपल्या, उन्नती प्रगती या दासी म्हणून घरात पाणी भरू लागल्या.
याच दरम्यान स्वतः श्री महाराज सौ स्वामी यांच्या स्वप्नात आले. सौ स्वामी यांना रुद्राक्ष दिले व त्याबरोबर नामही दिले. सौ स्वामी त्या दिवशीपासून नामात रंगून गेल्या. सद्गुरूंची सर्व उपचारांनी पाद्यपूजा करावी ही त्यांच्या मनाची खूप दिवसापासूनची इच्छा होती. पण इच्छा मनात असून काय उपयोगाचे? महाराजांची परवानगी नको का? बरे, त्यांना विचारावे तर नक्की काय ऐकून घ्यावे लागेल याचा नियम नव्हता. मात्र इच्छा करणे त्यांच्या हाती होते. इच्छा पुरवणे सर्वस्वी केवळ बाबांच्या हाती होते. एके दिवशी श्री व सौ स्वामी बाबांच्याकडे आले. महाराज सध्या जिथे समाधी मंदिर आहे त्या परिसरात उभे राहिले व सौ स्वामींना म्हणाले, आज करून घ्या, तुमच्या मनात आहे ते. सौ स्वामींना अर्थबोध होईना. मग महाराज म्हणाले, पूजेचे साहित्य आणले आहे ना, मग करा की पूजा उभयतांनी. बाबांची मनोभावे पाद्यपूजा केली, मनोभावे नमस्कार केला. असा प्रसंग क्वचितच येत असे. महाराजांनी ध्यानातले मनातले पूर्ण केले होते. सारे काही मनासारखे झाले होते. स्मरता दर्शन देणारा आपल्या ब्रिदाप्रमाणे त्यांना स्मरताच दर्शन देत होता. सेवेत आनंद मिळत होता. यशवंत हो, जयवंत हो. भेटूया पुढील भागामध्ये.